नमस्कार मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्यांना घरकुल योजनेत नाव आलेले आहे आणि पैसे मिळाले नाहीत अशा लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये नाव आले पण पैसे मिळाले नाही तर त्या लाभार्थ्यांना पहिला व दुसरा हप्ता लवकरच वितरित करण्यात येणार आहे, कारण त्याच्यासाठी वाढीव निधीची भरीव तरतुदीचा शासन निर्णय आज रोजी काढण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळं चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर बघू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी 735 कोटी 27 लाख 2 हजार व राज्य समरूप हिस्सा 490 कोटी 18 लाख 1,333 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचबरोबर सर्वसाधारण अनुसूचित जाती व जमाती यांच्यासाठीही शासन निर्णय काढण्यात आलेले आहेत. तर आपण सर्वसाधारण शासन निर्णयाचा इथे माहिती घेत आहोत. तर बघू शकता, ग्रामविकास विभाग यांच्यामार्फत दिनांक 20 फेब्रुवारी 2025 म्हणजे आज रोजी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने सन 2024-25 या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून पैसे हे वितरित करण्यात आलेले आहेत. एकूण त्यांचा हिस्सा इथे लाभार्थ्यांना हा देण्यात येणार आहे. याच्यामध्ये शासनाने पहिल्या व दुसऱ्या हप्त्याचा भाग हा निधी या शासन निर्णयामार्फत वितरित करण्यात आल्याचं इथे सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, असा या इतका निधी खर्च करून आपण अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर निधी सन 2024-25 या वर्षातील मंजूर तरतुदीमधून भागविण्यात यावा व केंद्र शासनाचा हिस्सा निधी मागणी क्रमांक L3 2505 ग्रामीण रोजगार 60 इतर कार्यक्रमांतर्गत वितरित करण्यात यावा असं या शासन निर्णयात सांगण्यात आलेलं आहे. ज्या लाभार्थ्यांना पहिला व दुसरा हप्ता मिळाला नसेल त्यासाठीही आनंदाची बाब आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% हा इथे देण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ही योजना केंद्र पुरस्कृत असल्याने या शासनाने आदेशाद्वारे वितरण होणार आहे. संबंधित निधी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात यावा असंही इथे सांगण्यात आलेलं आहे. या शासन निर्णयामध्ये मंजूर केलेले अनुदान कोषागारातून काढल्यानंतर पुढील माहिती कार्यसन योजना 2 या सादर करण्यात यावी. मंजूर केलेली रक्कम, कोषागारातून काढलेली रक्कम व रक्कम काढल्याचा देय क्रमांक व दिनांक असाही इथे त्यांनी माहिती देण्यास सांगितलेलं आहे. याचबरोबर जे लाभार्थी पात्र असतील त्या लाभार्थ्यांना लवकरच हे अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर हे होतं मित्रांनो घरकुल योजनेबाबत छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. तर भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.